Navi Disha Academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या शालेय विद्यार्थ्यांना किंवा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना बिलकुलच गणित जमत नाही किंवा असे काही विद्यार्थी असेल शालेय जीवनामध्ये शालेय अभ्यास करत असताना आणि गणितामध्ये त्यांना प्रॉब्लेम आहे किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये ज्यांना प्रॉब्लेम आहे अशा विद्यार्थ्यांसाठी जे कोणी गणित शिकवणारे शिक्षक असतील आणि ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गणित जमत नाही तर अशा विद्यार्थ्यासाठी आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहे गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स. आता गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स या ठिकाणी संपल्यानंतर म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे इकडं गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स चालू आहे आणि प्रॅक्टिस चालू आहे, अशामध्येच गणिताच्या बेड्या तुटायला सुरुवात होते. म्हणून कोणताही विद्यार्थी कोणत्याही वर्गात असेल किंवा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असेल कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा, तर त्या विद्यार्थ्यांना गणित हा विषय हमखास येईल. ज्या विद्यार्थ्यांचे बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार जमत नसेल, ज्या विद्यार्थ्यांना बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार जमत नसेल, ज्या विद्यार्थ्यांना दशांश अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार जमत नसेल, ज्या विद्यार्थ्यांना अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी जमत नसेल आणि गुणाकार आणि भागाकार जमत नसेल, ज्यांना लसावी मसावी जमत नाही त्यांना अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी जमत नाही, हे तेवढं महत्त्वाचं आहे, हे ध्यानात घ्यायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना चिन्हाचा उपयोग, पक्षांतर पद्धती, पदावली चालवणे अशा ज्या बेसिक स्वरूपाच्या गोष्टी आहे ज्यांना जमत नाही अशासाठी 1 अंकी, 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी, 5 अंकी पूर्णांकाची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार घेणं आवश्यक आहे. त्यानंतर दशांश अपूर्णांकाची 1 अंकी, 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी, 5 अंकी बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार घेणं आवश्यक आहे. त्यानंतर लसावी आणि मसावी, कारण अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी करत असताना लसावी आणि मसावीचा खूप उपयोग होतो, हे ध्यानात घ्यायचे. तेव्हाच अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी येईल. अपूर्णांकाचा गुणाकार आणि अपूर्णांकाचा भागाकार हे सुद्धा शिकणं महत्त्वाचं आहे. अशा विद्यार्थ्यांना गणित ड्रिल फाउंडेशन चालू असेल तर 10 मिनिटातच त्यांचा एक एक क्ल्यू पॉईंट असेल तर तो हमखास या ठिकाणी सुटणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला कुठेही या ठिकाणी बघायचं असेल तर बेसिकच्या अगोदर जे गणितमध्ये काय असतं, गणिताचं चॅप्टरच्या अगोदर असतं, बेसिकच्या अगोदर जे बेसिक असतं ते बेसिक शिकणं आवश्यक आहे. म्हणून या ठिकाणी मी अगोदर तुम्हाला बेसिक सांगणार आहे आणि बेसिकचं स्किल एकदा तुमच्यामध्ये निर्माण झालं की तुम्हाला गणितापासून पैकीच्या पैकी मार्क घेण्यापासून कोणी रोखू शकत नाही. जे दहावीला गेलेले विद्यार्थी असेल तर त्यांना खूप महत्त्वाचं आहे की दहावीचा गणिताचा पेपर जायला नको, तर या ठिकाणी बेसिक शिकणं महत्त्वाचं आहे. कोणत्याही स्टेजमध्ये सातवीला असा, आठवीला असा, नसावीला त्यांनाही सुद्धा शिकणं महत्त्वाचं आहे. स्पर्धा परीक्षेच्या अगोदर जर तुम्हाला गणित समजायचं असेल, तुमचा ज्या विद्यार्थ्यांना गणितही सुद्धा येत असेल त्यांचा 2Gचा स्पीड हा 5Gचा स्पीड व्हायचा असेल तर त्यांनी याच्याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. ते याचं काय करायचं, ज्याप्रमाणे मी सांगणार आहे त्याप्रमाणे या ठिकाणी अगोदर सांगणार, त्यावर तुम्ही प्रॅक्टिस करायची, कारण तुम्हाला आक्रमक आणि कृतिशील बनणं महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही आक्रमक आणि कृतिशील बनत नाही तोपर्यंत तुम्हाला ते गणित अवगत होणार नाही. कोणताही विषय असो, तुम्हाला एकदा गणित जमलं की तुम्हाला गणित हा विषय जमला की तुम्हाला जीवनाचं गणित जमेल, बाकीच्या विषयाचं सुद्धा गणित जमेल आणि तुम्ही हमखास पैकीच्या पैकी मार्क घ्याल. तर चला मग या ठिकाणी वेळ न दवडता आपण या ठिकाणी एक एक लाईन शिकूया. आता अगोदर काय करायचं, या ठिकाणी आपल्याला बघायचं एक अंकीची बेरीज, एक अंकीची बेरीज नंतर वजाबाकी एक अंकी, गुणाकार एक अंकी आणि भागाकार एक अंकी बघायचं स्टेप बाय स्टेप. नंतर दोन अंकीला सुरुवात होईल. तर मग अगोदर काय करायचं, 0 अधिक 1, 0 अधिक 2, 0 अधिक 3 10 पर्यंत लिहायचं. त्यानंतर 1 अधिक 1, 1 अधिक 2 असे 10 पर्यंत लिहायचं. 2 अधिक 1, 2 अधिक 2 त्याप्रमाणे 10 पर्यंत लिहायचं. 3 अधिक 1, त्याच्यानंतर 4 अधिक 1 आणि असं ह्या ठिकाणी 10 अधिक 1 पासून 10 अधिक 10 पर्यंत आपण लिहून घ्यायचं आहे. तर असं लिहिल्यानंतर मग सुरुवात करायची. आता गणित, आता आडवी बेरीज आहे, तर आडवी बेरीज करत असताना काय करायचं की कोणत्या ठिकाणी आता एक अंकी पासूनच आपण डॅश द्यायला सुरुवात करायची. मग अगोदर बेरीज करत असताना काय करायचं बघा, एकच्या खाली समजा डॅश द्यायचा अगोदर, नंतर शून्याच्या खाली द्यायचा. मग काय म्हणायचं, 1 आणि 0 1, 2च्या खाली डॅश द्यायचा, नंतर शून्याच्या खाली द्यायचा. म्हणताना काय म्हणायचं, 2 अधिक 0 म्हणजे किती 2, 3 आणि 0 3, 4 आणि 0 4, 5 आणि 0 5, 6 आणि 0 6, 7 आणि 0 7, 8 आणि 0 8, 9 आणि 0 9 आणि या ठिकाणी 0 0 0 81 1 अशा पद्धतीने सोडवायचं. आता आपल्याला सिरियल नंबर 2 याच्यामध्ये पाहायचंय. आता एकची सिरियल बघा, 1 आणि 1 2, 2 आणि 1 3, पहा डॅश कुठे द्यायचा, आधी 3च्या खाली नंतर 1च्या खाली, 3 आणि 1 4, 4 आणि 1 5, 5 आणि 1 6, 6 आणि 1 7, 7 आणि 1 8, 8 आणि 1 9, 9 आणि 1 10, 0 आणि 1 1, 81 1. आता 2ची सिरियल बघू बेरीजची. आता 1च्या खाली डॅश द्या अगोदर, 1 आणि 2 3, 2 आणि 2 4, 3 आणि 2 5, 4 आणि 2 6, 5 आणि 2 7, 6 आणि 2 8, 7 आणि 2 9, 8 आणि 2 10, 9 आणि 2 11, 0 आणि 2 2, 81 1.
आता बघा 3ची सिरियल बिलकुल असं सोडायचं आहे. रजिस्टर लिहून घ्यायच्या अगोदर नंतर या ठिकाणी सुरुवात करायची सोडवायला. तुमचं याच्यामध्ये हँडरायटिंग सुधारण्यामध्ये चान्स आणि त्या ठिकाणी अक्षर सुद्धा आणि स्पीड सुद्धा येईल. तर आता 1 आणि 3 4, 2 आणि 3 5, 3 आणि 3 6, 4 आणि 3 7, 5 आणि 3 8, 6 आणि 3 9, 7 आणि 3 10, 8 आणि 3 11, 9 आणि 3 12, 0 आणि 3 3, 81 1. आता 4ची सिरियल आपल्याला बघायची आहे. 1 आणि 4 5, 2 आणि 4 6, 3 आणि 4 7, 4 आणि 4 8, 5 आणि 4 9, 6 आणि 4 10, 7 आणि 4 11, 8 आणि 4 12, 9 आणि 4 13, 0 आणि 4 4, 81 1. आता 5ची सिरियल बघायची आहे. 2 आणि 5 7, 3 आणि 5 8, 4 आणि 5 9, 5 आणि 5 10, 6 आणि 5 11, 7 आणि 5 12, 8 आणि 5 13, 9 आणि 5 14, 0 आणि 5 5, 81 1. 6ची सिरियल बघा. 6 आणि 1 7, 2 आणि 6 8, 3 आणि 6 9, 4च्या खाली डॅश द्या, नंतर 6च्या खाली 4 आणि 6 10, 5 आणि 6 11, 6 आणि 6 12, 7 आणि 6 13, 8 आणि 6 14, 9 आणि 6 15, 0 आणि 6 6, 81 1. जे समजा उदाहरणार्थ छोटे छोटे मुलं असतील त्यांची जर समजा अशा पद्धतीनं प्रॅक्टिस केली तर तेही सुद्धा चांगल्या पद्धतीनं गणित शिकतील. तर आता आपल्याला बघायची 7ची सिरियल. 1 आणि 7 7, 2 आणि 7 9, नाही 1 आणि 7 8, 2 आणि 7 9, 3 आणि 7 10, 4 आणि 7 11, 5 आणि 7 12, 6 आणि 7 13, 7 आणि 7 14, 8 आणि 7 15, 9 आणि 7 16, 0 आणि 7 7, 81 1. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे 8ची सिरियल. मग सांगा 8 आणि 1 9, 2 आणि 8 10, 3 आणि 8 11, 4 आणि 8 12, 5 आणि 8 13, 6 आणि 8 14, 7 आणि 8 15, 8 आणि 8 16, 9 आणि 8 17, 0 आणि 8 8, 81 1. आता त्यानंतर बघूया आपण 9ची सिरियल.
आता तुम्हाला बिलकुल या ठिकाणी सोपं चाललेलं असेल, अवघड असं काही नाही. प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस केलं त्या ठिकाणी हमखास तुम्हाला त्या ठिकाणी सरावानं परिपूर्णता होते. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट हे ध्यानात ठेवायचंय, सरावाने परिपूर्णता होते. आता 1 9 10, 2 9 11, 3 9 12, 4 9 13, 5 9 14, 6 9 15, 7 9 16, 8 9 17, 9 9 18, 0 9 9, 81 1. आता त्यानंतर बघायचं आपल्याला 10ची सिरियल कसं सोडवायचं ते बघा काळजीपूर्वक. एक अंकीमध्ये डॅश देत असाल तर तुम्हाला 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी आणि 5 अंकी यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. या ठिकाणी मध्ये थोडंसं थांबला समजा उदाहरणार्थ त्या डॅश दिल्यामुळे त्याचा फायदा आहे की सुरुवात कुठून झालेली आणि तिथून आपल्याला सुरुवात कशी करायची आहे हे हमखास समजेल. तर मग चला आता 1 0 1 81 1, 2 0 2, 81 1, 3 0 3, 81 1, 4 0 4, 81 1, 5 0 5, 81 1, 6 0 6, 81 1, 7 0 7, 81 1, 8 0 8, 81 1, 9 0 9 आणि 81 1, 0 0 0, 1 1 2. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी एकांकीची बेरीज बघितलेली आहे. याचा अगोदर सराव करा. स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी असेल ज्यांना गणित जमत नाही त्यांना सराव करणं आवश्यक आहे, आणि जे शालेय विद्यार्थी असेल छोट्या मुलापासून तर जे मोठे मुलं असतील त्यांनाही सुद्धा हा सराव करणं महत्वाचं आहे. हमखास गणित जमेल. ज्यांनी ज्यांनी हे व्हिडिओ मी जे टाकणार आहे एकानंतर एक त्यांनी बघितले आणि त्याच्यावर सराव केला, 100% जेवढे विद्यार्थी आहे सगळेच्या सगळे म्हणजे सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना गणित हमखास जमणार आहे. तर त्यामुळं आपण या ठिकाणी एक अंकीची बेरीज बघितली आहे आणि उद्या आपल्याला एक अंकीची वजाबाकी बघायची आहे, त्याच्यानंतर एक अंकीचा गुणाकार, एक अंकीचा भागाकार. यामुळे सिरियल वाईज या ठिकाणी व्हिडिओ टाकला जाणार आणि प्लेलिस्टमध्ये पाहायचं तर प्लेलिस्टमध्ये काय होईल, एकानंतर एक व्हिडिओ बघितले तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. तर मग आता या ठिकाणी आपण थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. या ठिकाणी थांबतोय, धन्यवाद.